गाडी थांबते आता, म्हणजे क्रॉसिंग लागली असावी कदाचित. पुढपर्यंत बघा कसा टर्न घेतलाय गाडीने. हे भारी आहे, हे भारी आहे, मला आवडलं. वा, कसा आवाज येतोय बघा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा प्रवासाचा असणार आहे, कारण का तर निघालोय अचानक भयानक मुंबईला जायला. तर भजनाचा आमचा कार्यक्रम आहे आणि परत नमनसुद्धा आहे तिकडे. तर बघूया, अशा रीतीने आपण निघालोय मुंबईला जाण्यासाठी. आत्ता आहे रत्नागिरीमध्ये पारधी माऊलींच्या रूमवरती आलेलो आहे आता आणि इथून आम्ही निघणार आहोत. ही diva passenger गाडी आहे आणि सकाळीच निघालो आहे आम्ही आणि आत्ता वाजले सकाळचे 5 वाजलेत. आम्हाला आता रेल्वे स्टेशनला जायचं आहे, घाईघाई गाडी पकडायची आहे आणि जाणार आहोत. आजचा पूर्ण ब्लॉग प्रवासाचा असेल, खूप मजा मस्ती असेल. याच्यानंतरच कार्यक्रमाचा सुद्धा ब्लॉग येईलच. भजनाच्या संमेलन वगैरे आहे, सगळे बुवा लोक सगळे मोठमोठे त्या ठिकाणी येणार आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही निघालो आहे. आम्हाला सुद्धा आमंत्रण आहे त्या ठिकाणी. आता आलोय रेल्वे स्टेशनला, ऑलरेडी लेट झालाय, जायचं आहे आता लगेचच खाली तिकीट मारून.
20111 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express या गाडीवर डबे या क्रमांकावर आहे. हँडिकॅप अनारक्षित डबा.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे प्लॅटफॉर्मवरती, गाडी वगैरे लागले तिथे, बॅग वगैरे ठेवलेले आहेत आणि आता निघालोय जाण्यासाठी. किरण दादा आहेत, हा सगळे आहेत, त्यांची फॅमिली आहे पूर्ण पारधींची, ते सुद्धा मुंबईला येत आहेत.
मुंबई.
तर तिकडे निघालोय आता. गाडी सुटायला अजून वेळ आहे म्हणून आम्ही फिरतोय जरा, म्हणजे फिरतोय म्हणजे वेपर्स घ्यायला आलोय. वेपर्स
आधीच लेट झालं.
हा, आधीच लेट झालोय ऑलरेडी, पण आता वेपर्स घ्यायला आलो केळ्याचे, उपवास असल्यामुळे, संकष्टी असल्यामुळे तिकडे वेपर्स घ्यायला चाललोय. सुटलेले अशा रीतीने.
आता वाजलेत सकाळचे 7:45 झालेत आणि गाडी आले कामथेला. गाडी थांबले इथे, म्हणजे प्रत्येक स्टेशनच घेत जाणार आहे. हळूहळू जायचंय, डुकडुक डुकडुक करत. तर मित्रांनो, आता गाडी आले चिपळूणला. चिपळूण आलेलं आहे आणि इकडे खूप काम चालू आहे वाटतं इकडे पटरीची, त्यामुळे इकडे सगळे भैया लोक वगैरे खूप आहे. गर्दी होणार आहे आता, गर्दी. तर मित्रांनो, आता जबरदस्त गर्दी झाली, माणसं सगळे चढलेत कचाकच. आम्ही रत्नागिरीत चढतो, गाडी रत्नागिरीतून सुटते म्हणून तिथे आम्हाला जागा भेटते बसायला. आणि आता गर्दी खूप झाली. चिपळूण आलेलं ना, आता वडापाव घेतलेला खायला. आणि ते चिपळूणचा कसं वडापाव एकदम गरमागरम असतो, जबरदस्त लागतो. त्यामुळे मी इथं कधी आलो ते आम्ही इथे वडापाव घेतो. तर या सर्वांनी वडापाव खायला.
आत्ता गाडी आली खेडला आणि ते खेडमध्ये सुद्धा माणसं खूप चढलेत.
जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
हे बघा माणसं चढतायत खूप तिकडे पुढे. हळूहळू जशी गाडी पुढे जाते तशी गर्दी होत चालली नेहमीप्रमाणेच.
कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 50104 रत्नागिरी diva passenger कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है.
कुत्र्याची पिल्ल बघा कसले आहेत, क्यूट दिसतोय किती तो. आणि इकडे गेला गेला. तर गाडी चाललेली आहे मुंबईच्या दिशेने आणि ते आहोत. ह्या गाडीला कसं बसायला मिळतं सर्वांना आणि इथे किरण दादा आहेत सोबत. ह्या गाडीला येण्याचं कारण म्हणजे बसायला मिळतं. खरं तर रात्री चापनाचा वगैरे म्हणत होतो रात्री जाऊया, पण नको म्हटलं, बसायला मिळणार नाही उगाच, त्यापेक्षा रात्री नको, आता आरामात जाऊ हळूहळू. येस, फेरीवाले सुद्धा खूप येत असतात. खाय प्यायची मजा. करंजाडीला आले गाडी आणि इकडे बसलेत सगळे पारधी मामांची फॅमिली वगैरे, इकडे आई वगैरे सगळे आहेत, वहिनी वगैरे सगळे आहेत.
पाणी पाणी पाणी.
झोपून उठले रात्री नमाजाची प्रॅक्टिस करून.
आता झोप पूर्ण झाली माझी.
हा
आता मी जरा मस्तपैकी एन्जॉय करणार आहे सगळ्यांबरोबर.
हा. आणि इथे त्रिशा झोपले झोपले म्हणून जरा शांत आहे, नाही ते.
सगळ्यांना हैराण केलं आता.
हो हो. इथून सुद्धा गाडी सुटली आता. तरी ते खेळणे झाले. हे बघा मित्रांनो, हे भारी आहे, हे भारी आहे, मला आवडलं. वा, कसा आवाज येतोय बघा. लय भारी. इथे पण वरती आहे, पण नाही याला आवाज येत नाही. छोट्या मुलांसाठी खूप काही आहे. मी लहान असताना सुद्धा खेळणी अशी मी घ्यायचो, मला आठवतंय, माहिती आहे. ते 100 रुपये आहे त्याच्यामध्ये. हे भारी आहे हो.
उठवा उठवा तिला. एक हे बघ काय आलंय त्रिशा. किचन सुद्धा छान छान आहे तिथे. आपल्याला काही एवढं शॉक नाही, आपण काय कधी घेत नाही किचन वगैरे काय.
मोबाईल काय
घे, काय पाहिजे ते घे.
त्रिशाची शॉपिंग. अरे झोप झाली.
आताच संधी आहे, आताच संधी आहे, बघ काय पाहिजे ते घे लवकर. संधीचं सोनं कर.
अरे मोबाईल नाही
आता भेल घेतोय आम्ही.
कांदा भजी.
हे भाजी घ्या भाजी.
हो बनवताना व्हिडिओ काढा त्यांची, त्यांना पण घ्या.
हा हा, बनवताना व्हिडिओ आता.
युट्यूबला दिसायला का तुम्ही? हो ना, पण आमच्या चॅनल आहे.
काय चॅनलचं नाव काय तुमच्या?
हो होय, तुला पण देणार बनवतात.
भेल घेतलेले असेल सगळ्यांनी, भेलवरती आक्रमण केलेलं आहे मस्त की.
फोटो काढ आणि याला स्टेटसला ठेव.
हा हा, टाको व्हायरल करून. हा,
फ्रूट.
आता पेरू टाइम.
अरे मला हा घडा हलायला सांगतो.
पेरू खातोय पेरू. तर या सर्वांनी पेरू खाण्यासाठी
म्हणालाय तिखट आहे मी.
त्रिशावरती आले बसायला पेरू खाण्यासाठी. आणि आपली सीट इकडे खाली आहे, खाली इकडे आपली सीट.
आणि आम्ही आता वरती स्लीपर कोचला आलेलो आहोत खास पेरू खाण्यासाठी.
हा, तर या सर्वांनी पेरू खायला. तुला पाहिजे पेरू पाहिजे? तर मित्रांनो गाडी थांबले इथे कोलाडला. कोलाडला गाडी थांबले इथे. कुठे जाते तू? कुठे जाते? मुंबईला? कशाला मुंबईला? कशाला? कशाला मुंबईला? कशाला?
तर आता कदाचित क्रॉसिंगला थांबली असेल गाडी, कारण खूप वेळ झाला पुढे जात नाही स्टेशनवरून. क्रॉसिंग असेल कदाचित, क्रॉसिंग लागले मग पुढे जाईल. ऊन पडलंय आणि आता दुपार 10:15 वाजता कोलाडला गाडी थांबले क्रॉसिंगला.
केवढी बघ, केवढी मोठी.
खूप वेळ झाला गाडी थांबले इथे. केवढी मोठी आहे, केवढी मोठी आहे
कुठे चालले? केवढी मोठी ते ना?
मुंबईला, मुंबईला. समोरचं वातावरण बघा, इकडे विंडोवरती.
कुठे चालले?
आता इकडे आहे आणि उद्याचा फुल दिवस कार्यक्रमात असणार आहे. तू येणार आहे? तू कार्यक्रमाला येणार आहे?
मला
होय.
नमन बघायला.
नमनाचा शो हाऊसफुल झाला बाबू, माहिती आहे तुला? चला गाडी सुटणार आता, चल चल गाडी सुटणार आता. बूम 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 सुटू दे मग, आता इथंच राहायचं आपण. काय समोरचं हिरवगार गवत आणि पाण्याचा व्ह्यू भारी वाटतंय. तर मित्रांनो हे बघा इकडे किती प्रदूषण बघा. शहरामध्ये असंच हे असतंय बघा, किती धूर येतोय. हवा प्रदूषण मोठ्या प्रमाणावरती होतंय. शहरीकरण वाढत चाललंय मित्रांनो खरं तर, पण अशा प्रकारे हवा प्रदूषण सुद्धा होतंय आणि हे आपल्या भविष्यासाठी धोक्याचं आहे. त्यामुळे आपल्या कोकणात खरं तर स्वर्ग सुख असतं. आणि आता गाडी हळूहळू चालली मुंबईच्या दिशेने आणि तिकडे सगळे कारखानेच आहेत तिकडे सगळे मोठमोठे, त्यामुळे इकडे आणि इकडे वातावरण पण पूर्ण धुराने भरलेलं आहे, असं एकदम फ्रेश वातावरण वाटत नाही आहे. गाडी थांबते आता, म्हणजे क्रॉसिंग लागली असावी कदाचित. पूर्णपणे स्लो झाले. पुढपर्यंत बघा कसा टर्न घेतलाय गाडीने.
तर पुन्हा पेनला येऊन गाडी थांबली इथे. प्रत्येक स्टेशन घेतच जाणार आहे तशी. आम्हाला वाजणार आहेत 2:30-3 वाजतील मला.
एन्जॉय करते काका.
हा मार उड्या मार.
काका, बाय बाय बाय. कर उडी मार.
हा
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
मुंबईला मुंबईला.
मुंबईला. खाली कुठं?
इथे वरती आपल्या गाडीचं नाव आहे दिवा, रत्नागिरी diva passenger.
त्या ट्रेनला काय झालं?
त्या ट्रेनला ती बंद आहे, नंतर सोडणार ती. मालगाडी आहे, मालगाडी. काय मालगाडी आहे काय?
मालगाडी.
हा मालगाडी. काय काय मालगाडी काय?
मालशाही.
हा आणि ही आपली पॅसेंजर आहे. कुठे ही मालगाडी आहे ना, ही पॅसेंजर आहे आपली आणि ही मालगाडी ही गेली ती. आता पनवेल आलाय आणि इथे हे उतरत आहेत सगळे पारधी माऊली वगैरे त्यांच्या तिकडे रूमवरती जाण्यासाठी. आणि मला जायचं इथून दिव्याला, दिव्यावरून मग तिथून दादर आणि मग पारला. ते आता उतरत आहेत. पनवेल आलेला आहे, वाजले 12:30. चला
हा चला, बाय बाय.
पोचल्यावर कॉल करा.
येस करतो.
हा हा <laughs> आम्ही नाही आलो नमन होईल काय?
नमन बघायला परत हा नमन होईल कसं?
नमन होईल काय तुमचं? मग
व्हिडिओ वाले पाहिजेत ना. हो बाय ना काका, बाय चला ना.
हो हा हा बाय बाय बाय. हो सकाळी कॉल करतो सकाळचं.
सकाळी टायमिंग लवकर यायला लागेल. व्हाईट व्हाईट आणला आहे का?
आणलाय. हा हा कार्यक्रम आहे मग चला चौकात जावा. हा हा. तर आलेलं इकडे पनवेल आणि खूप गर्दी सुद्धा आहे आता, म्हणजे आता ट्रेन रिकामी होईल पूर्णपणे.
गर्दी जबरदस्त आहे पनवेल स्टेशनवरती सुद्धा. आपल्याला अजून लागेल तरी पण एक सव्वा तास एक लागेल जाण्यासाठी. आता समोसा घेतलाय, आता किती वाजतील घरी जायला काय सांगता येत नाही. तोपर्यंत तरी म्हटलं भूक लागेल म्हणून खाऊया समोसा. पनवेलवरून गाडी सुटली आता, दिव्याला आलोय आता आणि इकडून लोकल पकडून जायचं आहे आपल्याला. दादरला आलोय आणि इथे जिन्यावरती गर्दी नेहमीप्रमाणेच, एस्केलेटरवरती खूप गर्दी आहे.
तर मित्रांनो, आपण आता मुंबईमध्ये आलेलो आहे आणि खरंच प्रवासातून खूप म्हणजे गर्दी तर खूप जबरदस्त होते. आधी आम्हाला बसायला मिळालं, नंतर तुम्ही बघितलात गर्दी वाढत वाढत चालली आणि इकडे मुंबईमध्ये आल्यावरती गर्दी कायम असतेच. तर त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याच्यानंतर कार्यक्रमाचा सुद्धा ब्लॉग आपल्या ज्या कार्यक्रमासाठी आपण आलोय त्याचे सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येतीलच. तर जेव्हा एडिट होईल तेव्हा ते चॅनलवरती टाकेन, कारण का आता मुंबईमध्ये असल्यामुळे एडिटिंग थोडी लेटच होईल, कारण धावपळ गडबड सगळं काय आहे. त्यामुळे कार्यक्रमाचा ब्लॉग आणि हा सुद्धा ब्लॉग आपला नंतर येईलच. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.